हॅलो, अगं कुठं आहेस तू? किती वेळ वाट बघतोय तुझी. काय मेकअप करती? अगं मेकअपची काहीच गरज नाही, तू खूप सुंदर दिसती, तशीच ये. अगं मी तुला इंस्टाग्रामवर पाहिलंय, खूप गोड आहेस तू, ये तशीच ये. तू मेकअप करून यायलाच हवा होता, माहिती का?
कि दिल अभी भरा नहीं.
हा ना, खरंच. हॅलो सर, सर हे पॅन्ट तुम्हाला खूप भारी शोभेल आणि ॲक्च्युली याची किंमत आहे फक्त 15,000 रुपये. आम्ही तुमच्यासाठी फक्त 14,000 रुपये देणार.
ओके.
घेताय सर? सर सर सर, हे शर्ट तुम्हाला खूप छान दिसेल सर. याची किंमत आहे 4,000 रुपये. आम्ही तुमच्यासाठी फक्त 3,000 रुपयाला देणार.
ओके.
अजून काही सर? ओके, चला सर. सर, तुम्हाला हे शर्ट खूप छान दिसेल. ॲक्च्युली सर, तुम्हाला काय हवं आहे?
ऍक्च्युली मला एक 85 नंबरची अंडरपॅन्ट दे तू.
एक धागा सुखाचा शंभर धागे.
मालक.
बोला ना.
तुम्हाला भर उचलायचे काही?
उचलायची ना.
50 रुपये घेईन.
बर बर, ठीक आहे, चालन, उचल मग.
हो मालक, 20 रुपये द्या बरं का.
अरे तू काय काम नाही केलं आणि कशाचे 20 रुपये रे तुला?
हा, काम काही नाही केलं, दोन घमिले वाहिले का मी? द्या ना 20 रुपये. मला कसं आहे, उतारा घेतल्याशिवाय मला काम नाही होत.
अरे मग तू पळून बिळून गेला तर पैसे घेऊन?
मग मी का पळून जाईन? हे माझे कपडे इथं इथं का ठेवलेले?
अय राकार, किती वेळ झाला, कवा व्हायचं हे काम?
हो मालक, तुम्हाला पैसे वाढून द्यावं लागतील.
अरे आता तूच ठरवलं होतं ना.
100 रुपये होते ना, मग द्या 50 रुपये द्या ऍडव्हान्स.
अरे आता तुला दिले होते ना 20 रुपये.
हा, मग दिले होते मागाशी का? काम का थोडं आहे का? अहो या राखावर भरोसा नाही का तुम्हाला? या राखावर, अहो या राखाने गल्लीतले आखे काम केलेत तरी माग नाही हटला आणि यो राखा हटल काय? हा, विश्वास नाही तुम्हाला? अहो कपडे का ठेवले तुमच्याकडे मी? चल भाऊ, हे बघ, हे बघ, एवढा मोठा ढीग वाहू घेतला, इकडं होता ढीग बी अख्खा इकडं टाकलाय आणि मला पैसे दिले नाही यांनी.
अरे लाज वाटते का नाही तुम्हाला? या गरीबाकडून काम करून घेता एवढं, पैसे पण देत नाही.
अहो त्याने दोनच घमिले टाकले आणि 70 रुपये घेऊन गेलाय तो.
मग खोटं बोल राहिले भाऊ हे. हे राखावर भरोसा नाही का तुमच्या? या राखावर एवढे सगळे पैसे एवढं वाहू घेतलं नाही, कुठं पैसे दिले नाही. माझे कपडे मग काढून घेतले हे बघा.
किती मध्ये ठरलं होतं? त्याला पैसे देऊन टाका.
तर हे 100 रुपये आणि तू आता कामाला येऊ नको.
तुला सांगते शांता, मी कोणावर जळत नाही.
नाही बाई, तुला चांगली बाई स्वभावाने.
पण बाया सुधरत्यात का? काल रुपालीनी ना तिची नवीन घेतलेली वॉशिंग मशीन बघाय बोलिली. मला काय म्हणती, माझा बाई असा निरमा टाकायचा, असे कपडे धुतेत आणि डायरेक्ट वाळून बाहेर येतात. जाळ झाला तिला. मला कायला सांगती काय नू. येता येता ना तिच्या वॉशिंग मशीनच्या वायरीच कट करून आली मी.
हा बाई, तुला प्रामाणिक आहे, तू अजिबात जळत नाही कोणावर.
नाही जळत. तुला बोलवलं होतं काय?
हा ना बाई, त्या नाचकीने मला पण बोलवलं. मोकर शायनिंग मारी ती नाचकी. पण मी म्हणते बाई, जळायचंच नाही कोणावर. हॅप्पी नाही.
अरे ऋषा.
हा.
अरे, प्रत्येक वेळा पोरगी बघायला चालल्यावर मला काहून घेऊन जातो रे?
अरे, पुरीन तुला बघितल्या होती म्हणे ह्याच्या वेळेस हे बरा आहे म्हणून तुला घेऊन जातो.